कुरुंदवाड इथं झालेल्या तालुकास्तरीय शासकीय खो खो स्पर्धेमध्ये चौदा वर्षाखालील मुली या गटामध्ये हेरवाड हायस्कूल हेरवाड या संघानं विजेतेपद प्राप्त केलं आहे. या संघाची निवड जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी झालेली आहे. हेरवाड परिसरामध्ये संघाचं सर्वत्र कौतुक होत आहे. हेरवाड हायस्कूल हेरवाड या संघानं स्पर्धेत उपांत्य सामन्यात एस पी हायस्कूल कुरुंदवाड या संघावर एक डाव दोन गुणांनी विजय मिळवलाय, तर अंतिम सामन्यात हरोली हायस्कूल हरोली या संघावर एक डाव एक गुणाने विजय मिळवून निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. संघातील खेळाडू कुमारी प्रणिता कांबळे, कुमारी श्रेया हेगन्नावर, कुमारी श्रुतिका फाक्के, आफरीन जमादार, प्रगती कुरुचे, माहीन कंकणवाडे, वर्षाराणी पडोलकर, प्रणिला प्र प्रणाली किल्लेदार, संज्योती मस्के या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं आहे. विजयी संघाला संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब उर्फ दा आ पाटील, सचिव अजित पाटील, सर्व संचालक, शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश मोहिते सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं प्रोत्साहन, तर प्रशिक्षक अजित दिवटे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.